सर्वांना माझा नमस्कार. मी sarita bhandari तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर. आपल्या मागील व्हिडिओमध्ये मी प्राणायामाचा पहिला टप्पा सांगितला आहे, जो बिगिनर्ससाठी होता. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर प्रथम तो व्हिडिओ पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आज आपण प्राणायामाचा दुसरा टप्पा शिकणार आहोत. यामध्ये प्रगत तंत्रज्ञान आहे, त्यामुळे काय होईल, तुमची एकाग्रता अजून वाढेल, एनर्जी मध्ये आणखी वाढ होईल आणि मनाला शांतता लाभेल. तर चला सुरुवात करूया. फ्रेंड्स, सकाळची वेळ ही प्राणायामासाठी सर्वात जास्त योग्य वेळ आहे, परंतु तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री शांत जागा निवडून pranayam करू शकता. प्राणायामामध्ये आपल्याला श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि या टप्प्यामध्ये आपण श्वासाचा वेग, खोली यावर अधिक लक्ष देणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण bhastrika pranayam करणार आहोत. भस्त्रिका प्राणायामामध्ये तुम्हाला पद्मासन, स्वस्तिकासन किंवा वज्रासनात बसायचं आहे. भस्त्रिका प्राणायामासाठी वज्रासन हे सर्वात चांगले आसन आहे. bhastrika pranayam करताना आपल्याला दोन्ही हात या पद्धतीने दुमडून छातीजवळ घ्यायचे आहेत. त्यानंतर एकला श्वास, जोरात श्वास घेऊन आपल्याला हात वर करायचे आहेत या पद्धतीने, आणि त्यानंतर दोनला जोरात श्वास सोडून हात देखील खाली आणायचे या पद्धतीने. पुन्हा एकदा बघा, एक, दोन. तर चला आपण आता bhastrika pranayam करू. या प्राणायामाचे तुम्हाला पंधरा ते वीस वेळा करून तीन सेट करायचे आहेत. सुरुवात करूया.
श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. एक दो, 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 एक दो. घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा.
खूप छान.
रिलॅक्स.
हे pranayam अतिशय महत्वाचे आहे. या प्राणायामाचे आपल्याला तीन सेट करायचे आहेत. हा एक सेट झालेला आहे. चला तर आपण आता दुसरा सेट करूया.
प्रत्येक टप्पा झाल्यानंतर संथ श्वसन करायचं आहे, शांत बसायचं आहे. आता आपण सुरू करूया टप्पा तीन. स्टार्ट. संथ श्वसन, शांत व्हायचं आहे. आपल्या मनात, शरीरात तयार झालेल्या ऊर्जेचा अनुभव घ्यायचा आहे. bhastrika pranayam पूर्ण. आता आपण ujjyayi pranayam करणार आहोत. उज्जायी प्राणायामामध्ये पद्मासनात बसायचं आहे. तुम्ही सुखासनात किंवा स्वस्तिकासनात देखील बसू शकता. हातांची ज्ञान मुद्रा अशा पद्धतीने, पाठ ताठ, मान सरळ. उज्जायी प्राणायामामध्ये आपल्याला तोंड बंद ठेवून नाकाने श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना घशामध्ये सी साऊंड तयार करा आणि त्याचप्रमाणे श्वास घेताना घशाला घर्षण करायचं आहे. एकदा बघून घ्या. डोळे बंद ठेवायचे आहेत, तोंड देखील बंद. पुन्हा एकदा पहा. अशा प्रकारे श्वास सोडताना नाकाद्वारे हळूहळू दीर्घ श्वास सोडायचा आहे आठ अंकांपर्यंत. या पद्धतीने बघून घ्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आता आपण एकदा पूर्ण करून पाहणार आहोत. लक्ष द्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
प्रकारे ujjyayi pranayam हे सुरुवातीला पाच वेळा करायचं आहे. त्यानंतर जसजसा अभ्यास वाढेल त्या पद्धतीने आपण वेळ आणखी वाढवू शकतो. तर चला आता कंटिन्यू आपण सुरू करूया. ujjyayi pranayam, संथ श्वसन, स्टार्ट.
श्वास सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
सोडा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
घ्या,
सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
उज्जायी प्राणायामाने मन अतिशय शांत होतं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्वास घेताना आणि सोडताना घशाचं घर्षण झालं पाहिजे. तुम्ही पुन्हा पुन्हा व्यवस्थित व्हिडिओ बघा, तुम्हाला ujjyayi pranayam हे नक्की जमेल. आता आपण nadishodhan pranayam शिकणार आहोत. नाडी शोधन प्राणायामामध्ये पद्मासनात बसायचं आहे, हातांची ज्ञानमुद्रा. आपण मागील व्हिडिओमध्ये अनुलोम विलोम हा pranayam शिकलो. nadishodhan pranayam हा त्याचा पुढचा टप्पा आहे. अगदी सोपा आहे आणि फक्त थोडा बदल झालेला आहे. बघा, नाडी शोधन प्राणायामामध्ये हातांची प्रणव मुद्रा करायची आहे या पद्धतीने. त्यानंतर हात छातीजवळ घ्यायचा आहे. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला श्वास होल्ड करायचा आहे चार अंकापर्यंत. त्याला कुंभक असं म्हणतात. सर्वप्रथम ते बघून घ्या. उजवी नाकपुडी बंद करायची आहे अशा पद्धतीने, डावीने श्वास घ्यायचा आहे.
श्वास घ्या. एक, दोन, तीन,
नंतर श्वास होल्ड करायचा आहे, दोन्ही नाक बंद करून
चार. एक, दोन, तीन, चार.
फक्त चार अंकापर्यंत. त्यानंतर उजवीने श्वास सोडायचा आहे
आठ अंकांपर्यंत.
अशा पद्धतीने. पुन्हा एकदा बघा, उजवीने उजवी नाकपुडी बंद, होल्ड, श्वास सोडायचा आहे.
अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित सराव करायचा आहे. तुम्हाला सराव करताना होल्ड जेवढा वेळ शक्य आहे, म्हणजे अगदी एक ते दोन सेकंद होल्ड करायचा आहे आणि लगेच श्वास सोडून द्यायचा आहे. उजवीने श्वास घेतला की होल्ड करून डावीने श्वास सोडायचा आहे आणि पुन्हा डावीने श्वास घेऊन होल्ड करून उजवीने श्वास सोडायचा आहे. चला आपण बघूया आणि तुम्ही माझ्यासोबत देखील करा. nadishodhan pranayam सुरुवातीला पाच ते सात वेळा करायचा आहे. चला आपण सुरुवात करूया. प्रणव मुद्रा, उजवी नाकपुडी बंद, डावीने श्वास घ्या,
दोन तीन चार होल्ड, दोन तीन चार सोडा, एक दोन तीन चार पाच सहा सात घ्या, एक दोन तीन चार होल्ड, एक दोन तीन चार सोडा, एक दोन तीन चार पाच सहा सात घ्या, एक दोन तीन चार होल्ड, दोन तीन चार सोडा, एक दोन तीन चार पाच सहा सात घ्या, एक दोन तीन चार होल्ड, एक दोन तीन चार सोडा, एक दोन तीन चार पाच सहा सात घ्या, एक दोन तीन चार होल्ड, एक दोन तीन चार सोडा, एक दोन तीन चार पाच सहा सात घ्या, एक दोन तीन चार होल्ड, एक दोन तीन सोडा, एक दोन तीन चार पाच सहा सात घ्या, दोन तीन चार होल्ड, एक दोन तीन चार सोडा, एक दोन तीन चार पाच सहा सात घ्या, एक दोन तीन चार होल्ड, एक दोन तीन चार सोडा, एक दोन तीन चार पाच सहा सात.
शांत. आपण उजवीने श्वास घेऊन डावीने श्वास सोडायचा. असे चक्र पूर्ण करून पाच ते सात वेळा झाल्यानंतर मन शांत करायचं आहे. खूप शांत अनुभव होतो. कोणताही प्राणायाम केल्यानंतर अगदी एक ते दोन मिनिट शांत बसायचं आहे. मनात कोणताच विचार नको आणि शरीरावर देखील कुठलाच ताण नको. संथ श्वसन.
प्राणायामानंतर तुमचं मन आणि शरीर शांत झाले असेल. मनातील या शांत बदलांचा अनुभव घ्या. पॉझिटिव्ह विचार करा. सर्व गोष्टी सकारात्मकच घडतील असा छान विचार करा आणि पूर्ण दिवसाचा आनंद घ्या, प्राणायामाचा आनंद घ्या. मित्रांनो, ही होती प्राणायामाच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रगत तंत्र. ही तंत्र तुम्ही शिकल्यास, या प्राणायामाचा योग्य सराव केल्यास तुमच्यावर, शरीरावर आणि मनावर सकारात्मक बदल होतील. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर करा अँड सबस्क्राईब my channel. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.